कळवा खारेगाव परिसरातील विकास आराखड्याविरोधात माजी मंत्री आणि विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेत. त्यांनी या आराखड्यामुळे स्थानिकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे.
करायचं आहे आणि आम्ही आमचे चाळीस ते पन्नास लोकांना काय साध्य करताय ते आम्ही लोकांसमोर आणू.
या विरोधात मोठं जनआंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. विकास आराखड्यामुळे खारेगावातील सुमारे पाचशे इमारती उद्ध्वस्त होतील आणि दहा हजार घरे उद्ध्वस्त होऊन चाळीस हजार लोक रस्त्यावर येतील. मानद माणसं जगली तर विकासाचा उपयोग होईल, माणसेच राहिली नाही तर हा विकास कोणासाठी, असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
गावठाण आणि जुन्या घरात ही पारसी आकरे आणि या सगळ्या बिल्डिंग म्हणजे हे मच्छीमार सह्याद्रीचं घर, या गावठाणपेक्षा जुनं घर अख्ख्या गावठाणात दिलेली आहे.
खारेगावमधील शंभर ते दोनशे वर्ष जुनी घरं आणि गावठाण उद्ध्वस्त होणार आहे. खारेगाव हे ऐतिहासिक गाव आहे. ते उद्ध्वस्त करून अमेरिकन मॉडेल तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असेही आव्हाड म्हणाले.
म्हणजे तिथे मंदिर आहे.
विशिष्ट हेतूने आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा डी पी प्लॅन तयार करण्यात आला आहे. महानगरपालिकेने अनधिकृत इमारतींवर कारवाई न करता सरसोट रस्ते आणि घरे उद्ध्वस्त करण्याचा डाव आखला आहे. आव्हाड यांनी कळवा खारेगावातील नागरिकांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
खास करून माझ्या मतदारसंघामध्ये अख्खा कळवा उद्ध्वस्त होईल अशी भूमिका हे ज्यांनी कोणी हा प्लॅन केला आहे त्याची आहे. या पिवळ्या लाईनमध्ये जो नियोजित रस्ता आहे, प्रस्तावित तो रस्ता दिलेला आहे. अशी आहे कारण का ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जवळजवळ साडेचारशे बिल्डिंग उद्ध्वस्त होत आहेत. काही सह्याद्री प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं गेलाय. म्हणजे या दोन्ही बिल्डिंगी किंवा या दोन्ही सोसायटी उभ्या आयुष्यात रिडेव्हलपमेंट करू शकणार नाही. आणि जर करायचंच असेल तर त्याला एखाद्याचा काष्टा पकडावा लागेल. तो काष्टा कोणाचा पकडायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता दहा हजार घरं जर उद्ध्वस्त होणार असतील तर त्यांच्यामध्ये माणसं किती, चार पकडूया, चाळीस हजार माणसांना रस्त्यावर आणणारा डीपी प्लॅन आहे. आम्ही याच्या विरुद्ध जनआंदोलन उभारणार आहोत. कुठल्याही एका पक्षाचं हे आंदोलन नसेल तर ह्या सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही आंदोलन करू. आज आम्ही तसं आवाहन करणार आहोत. हे आमच्या लक्षात एका आर्किटेक्टनी आणून दिलेलं आहे. हे काहीतरी विशिष्ट हेतू मनात ठेवून केलेलं काम आहे. विकासाला आम्ही कधीच नाही म्हणत नाही, विकास करावा, विकास झालाच पाहिजे, not at the cost of human beings. माणसं जगली तर विकासाचा वापर होईल ना. तुम्हाला माणसांनाच मारून टाकायचं तर विकास काय कामाचा. आता हे आज टीव्हीवर जाईल, लोक पेटून उठतील. एक साधी इथली जानकीनगर झोपडपट्टी तोडणार होते तर पाच हजार माणसं रस्त्यावर आली होती.
इथे चाळीस आणि पन्नास हजार माणसांचा तुम्ही गेम वाजवतात, कशासाठी? का त्रिमूर्ती साईबाबा नगर ह्याच्या आतमधनं तुम्हाला डीपी प्लॅन हवेत कशाला? सुद्धा की त्रिमूर्ती, साईबाबा, सह्याद्री या तीन सोसायटी, सुदामा या तीन सोसायटीचा पुनर्विकास हा अडेल कसा आणि अडताना तो कोणाच्या मदतीने पुढे जाईल? कळव्यातल्या विशिष्ट भागात तुम्हाला डीपी आणायचे, कशाला आणायचे? आणि कळव्यामध्ये काय एवढं ट्रॅफिक जाम बीम होत नाही आता. तिसऱ्या पुलामुळे कळव्यातल्या लोकांना चांगली हे मिळालेली आहे. आणि जर तो मागचा रस्ता जो आम्ही सुचवलाय, जो खारेगाव मार्गे जाईल, तो झाला तर मग कधी ट्रॅफिकच होणार नाही ते. तुम्ही ट्रॅफिकचा विचार करून डीपी प्लॅन आणता ना. आता काय इथे उघड्या जमिनी नाही आहेत. अरे कमीत कमी महानगरपालिकेने जिथे उघड्या जमिनी आहेत तिथे होणारी अतिक्रमण तर रोखावी. ऑफिसर्सच्या परवानगीने डीपी रोडवरती बांधकाम चालू आहेत. माझं सौरभ राव यांना आव्हान आहे की डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. आम्ही वारंवार सांगतोय डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. काय ना मस्त अधिकारी खातायत तीनशे रुपये स्क्वेअर फीट, मस्त भाव लावलाय. मेन रोडवरती बिल्डिंग होत आहेत, स्टेशनच्या जवळ बिल्डिंग होत आहेत, नऊ नऊ बिल्डिंग एका एरियात चालू आहेत, कोणाला काय पडलेली नाही. हा जो काही प्लॅन आहे हा कळवा आणि खारेगाव ही जी जी दोन जुनी ऐतिहासिक गावठाणं आहेत, याला फार पूर्वीचा इतिहास आहे, ती दोन्ही गावठाणं उद्ध्वस्त होणार यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली होती. हे आम्ही सहन करणार नाही. ह्याच्यातला एक इंच सुद्धा डीपी प्लॅन पुढे जाऊ देणार नाही.